नमस्कार, Riddhi voice story आपलं स्वागत आहे. या वळणावरही तूच. दहावी पास झाल्यानंतर प्रत्येकाला कॉलेज या नव्या जगाबद्दल एक वेगळं आकर्षण असतं. प्रेम ह्या विषयाबद्दल बोलायचं झालं तर अल अल्लड वयात ब्रेकअप जास्त होत असत, पण काहींचं प्रेम हे अगदी शेवटपर्यंत बहरलेलं राहतं, अगदी वृद्धावस्थेपर्यंत. अगदी किशोरी वयापासून एकत्र असणाऱ्या वृद्ध दाम्पत्याची प्रेमकथा. अकरावीला असताना कॉलेजच्या कार्यक्रमामध्ये नेहमी पुढे असणाऱ्या दहा मित्रमैत्रिणींचा एक ग्रुप तयार झाला. ग्रुपमध्ये एकत्र राहून राज आणि गौरी ह्या दोघांचे प्रेमाचे तार कधीच जुळ जुळले हे कुणालाच कळले नाही, अगदी त्यांना सुद्धा नाही. जेव्हा पाच वर्षांनी ग्रॅज्युएशन पूर्ण झालं तेव्हा राजने गौरीसाठी गाण्याच्या दोन ओळी गुणगुणल्या, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना. हे गाणं ऐकून गौरी अक्षरशः लाजली, कारण राजने त्याच्या घरी गौरीबद्दल सांगितले होते. त्याच्या घरातील लोक गौरीला सून करून घेण्यास तयार होते. प्रश्न होता गौरीच्या घरचा. तिच्या घरी कुणाचा विरोध नव्हता, पण तिच्या बाबांनी निरोप दिला, राज स्वतः व्यवस्थित कमावता होत नाही तोपर्यंत भेटीगाठी कमी करायच्या. पण तरीसुद्धा दोघं कुणाच्या न कळत लपून छपून भेटायची. एका मोठ्या कंपनीमध्ये राजला नोकरी मिळाली. पाच वर्षात त्याची बढती झाली. अधिकारी पदावर त्याची नेमणूक झाली. शिवाय गौरी बँकमध्ये क्लार्क पदावर होती. दोघां दोघंही बऱ्यापैकी सेटल झाले होते, म्हणून दोन्ही कुटुंबियांनी लग्नाचा निर्णय घेतला. जी कॉलेजवयीन तारुण्यातील प्रेम दहा वर्षांनी लग्नाच्या गाठबंधनात बांधले होते. लग्नाच्या पाच वर्षानंतर त्यांना मुलगा झाला. मुलाचे शिक्षण पूर्ण झाल्यावर तो I T engineer होऊन परदेशी नोकरीसाठी गेला. नोकरीला कायम रामराम ठोकण्याची दोघांची वेळ आली ती, कारण दोघांची सेवानिवृत्ती जवळ आली होती. गौरीचा वाढदिवस जून महिन्याच्या पंचवीस तारखेला तर राजचा जुलैच्या पाच तारखेला. गौरी राजपेक्षा दहा दिवसांनी मोठी होती. बँकेत सेवानिवृत्तीचा कार्यक्रम तिच्या वाढदिवशीच होणार होता. कुटुंबियासाठी ना सेवानिवृत्तीचा कार्यक्रम ठेवणार होतं ते राजच्या वाढदिवसाच्या दिवशी दोघांचा एकत्र होणार होता. सेवानिवृत्तीच्या बँकेतील कार्यक्रमाच्या आदल्या दिवशी संध्याकाळी गौरीला पार्लरमध्ये जायला कंटाळा आला होता, कारण पावसाने हजेरी लावली होती. त्यामुळे सगळीकडे अगदी चिंब झालं होतं. शिवाय ट्रेनचा प्रवास, त्यामुळे ती थकली देखील होती. म्हणून तिने घरी जाताना काळ्या रंगाचे डायचे मेहंदी पॅकेट घेतले. घरी गेल्यावर ती राजला लाडात बोलली, जेव्हा तुझ्या कुटुंबियांना मी सून म्हणून पस पसंत होते हे सांगताना तू माझ्यासाठी गाण्याच्या ओळी गुणगुणला होतास, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना. पण आता माझ्या पांढऱ्या दिसणाऱ्या केसांना तुझ्याकडून डाय मेहंदी लावून घ्यायची आहे.
आपका हुकूम सर आंखों पर, असं म्हणत त्याने बाऊलमध्ये मेहंदी काढली. व्यवस्थित ब्रशने तिच्या केसांना लावली. वीस मिनिटांनी गौरी केस धुवून बाहेर आली तेव्हा तिने डोक्याला रुमाल गुंडाळून लावला होता. काही वेळानंतर तिने गुंडाळलेला टॉवेल सोडला आणि आरशासमोर उभे राहून केस कोरडे करू लागली. ओल्या लांबसडक काळ्याभोर मुलायम केसात ती खूप खुलून दिसत होती. आज खूप सुंदर दिसते आहेस, तिच्याकडे आरशातून पाहत त्याने व्यक्त केलं. तुझं तर हे दररोजचं आहे, त्यात काय नवीन? ती लाजतच उत्तरली. अरे सुंदरला सुंदर नाही म्हणायचं तर आणखी काय म्हणायचं? मी तारीफ केलेली तुला कधी आवडतच नाही, राज नाराज होत स्पष्ट झाला. प्रेम व्यक्त करण्यासाठी काही काळ वेळ हवा. नेहमीच्या व सतत बोलण्याला काही किंमत राहत नाही रे, ती त्याला चिडवण्याच्या मूडमध्ये बोलत होती. अच्छा असं आहे का, असं म्हणून त्याने पायात चप्पल घातली आणि घराबाहेर निघून गेला. अरे कुठे निघालास, लगेच रागावलास, ती त्याला थांबवत बोलली. तुला काळ वेळ हवा आहे ना, आत्ताच घेऊन आलो बघ. लगबगीने राज निघून गेला. काही काळा काही वेळानंतर तो घरी परतला. तू नेहमी म्हणतेस ना, कॉलेजमध्ये असताना रोज डे नेहमी गुलाबाच्या फुलांचा गुच्छ द्यायचाच. आता निदान एखादा चाफा तरी आण घर कधीतरी. बघ आज गुलाब आणि चाफा दोन्ही सोबत आणले. या गुलाबाच्या फुलासारखी नेहमी गुलाबी, प्रसन्न, आनंदी आणि प्रेम करायला लावणारी राहा आणि चाफ्याच्या फुलासारखा सुगंध आपल्या प्रेमाला दे. ते त्याची दरवळ आपल्या निरंतर आयुष्याला पुढेही पसरवत. उद्या हे गुलाब केसांच्या फ्रेंच रोलमध्ये माळ, छान दिसेल ते तुला, असे म्हणत राजने गौरीच्या केसात वरच्या वर गुलाब माळला. गौरी लाजत बोलू लागली, ईश, रोज डे कॉलेजमध्ये साजरा करून किती वर्षे पलटली. शिवाय आज डोक्यावरचे केस ते देखील पांढरे झाले. आणखी काही वर्षांनी आपण म्हातारे दिसू, पण तुझा हा रोमॅन्टिकपणा काही जायचा नाही. अगं प्रेम व्यक्त करण्यासाठी कधी काळ वेळ पाहायचा नसतो, मनात येईल तेव्हा व्यक्त करायचं असतं. मनाच्या गाठोड्याला कधी बांधून ठेवायचं नसतं. शिवाय प्रेमाला वयाचं बंधन मुळीच कधीच नसतं. आणि राहिला प्रश्न पांढरा दिसणाऱ्या केसांना, तर सेवानिवृत्ती म्हणजेच वृद्धपणाची पहिली पायरीच. पुढे आपले उतारवय आले तरी तुझ्या केसांना मेहंदी लावून देईन आणि हो, तेव्हा सुद्धा तुझ्यासाठी गा गाणं गाईन. मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना. राज हसत प्रेमाने व्यक्त झाला होता. तशी गौरी लाजत त्याच्या मिठीत शिरली. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.